चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. पहिला मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी, चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. दुसरा मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. दुसरा मी ग नवस केला भुऱ्या भक्तावर जाण्याचा. भुरा भगत वाटेवरी, चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. तिसरा मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी, फूल वाहिले नंदीवरी. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी, शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा, दर्शन देजो मला. चौथा मी ग नवस केला कपूर आणि उदाचा. चौथा मी ग नवस केला कपूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी, उद आला वरचे वरी शंकरा, रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी? शंकराची पार्वती. शंकरा, रंग तुझा सावळा दर्शन देजो मला. शंकरा, रंग तुझा सावळा दर्शन देजो मला.